नमस्कार बहिणींनो, अंगणवाडी भरती संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचं पत्र निघालेलं आहे आणि या पत्रासंदर्भामध्ये आता आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा बहिणींनो, अत्यंत महत्त्वाचं पत्र हे आलेलं आहे आणि या संदर्भामध्ये सर्व विभागीय आयुक्त आणि उपायुक्त यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये सर्व विभाग आलेले आहेत, जसं की कोकण विभाग, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर या सर्व विभागांमध्ये ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये नेमकं काय करायचं आहे, तर सेविकापासून म्हणजे अंगणवाडी सेविकापासून मुख्य सेविका या पदोन्नती कोट्यामधील निवडीने या प्रकारातील रिक्त पद भरती परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं सादर करण्याबाबत हे पत्र निघालेलं आहे. बहिणींनो बघा, याच ठिकाणी 4, 5, 6 संदर्भ देण्यात आलेले आहेत आणि या 6 संदर्भाच्या अनुषंगानं ही भरती प्रक्रिया आता होणार आहे. बघा बहिणींनो, जे महत्त्वाचं आहे मी ते तुम्हाला सर्व वाचून देतो, अन्यथा हे खूप परिपत्रक जे आहे ते खूपच जास्त मोठं आहे. बघा बहिणींनो, अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती म्हणजे पदोन्नतीने, ठीक आहे, म्हणजे जे ऑलरेडी जे सेविका आहेत त्यांना पदोन्नती होऊन ते मुख्य सेविका पर्यंत ते जाणार आहेत. तर त्या ठिकाणी ही जी परीक्षा आहे तर ती होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये 30 एप्रिलपासून तर 20 मेपर्यंत, ठीक आहे, या कालावधीमध्ये साधारणतः 20-21 दिवसांच्या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं जे आहे अर्ज मागवण्यात येणार आहेत. त्यामुळं आता हे तुम्हाला काय करावे लागणार आहे, ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरावे लागणार आहेत. बघा तारीख किती आहे, 30 एप्रिल 2025पासून 20 मे 2025पर्यंत. आणि हे जे आपल्याला पेपर म्हणजे जो अर्ज आहे तर तो कशा पद्धतीनं भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीनं भरायचा आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. आणि बघा, या ऑनलाईन जो अर्ज आपण भरलेला आहे तर त्यानंतर त्याची काय करायची, प्रिंटआउट काढायची आहे आणि प्रिंटआउट केल्याच्या नंतर त्याच्या 2 प्रती तयार करायच्या आहेत, ठीक आहे. आणि दोन्ही ज्या प्रती आहेत त्या आपल्याला प्रकल्प कार्यालयाकडे पाठवायच्या आहेत. ही गोष्ट सर्व बहिणींनी लक्षात घ्यायची आहे. आता त्यानंतर आपल्याला जो आहे तो पाठपुरावा सुद्धा करायचा आहे, ठीक आहे. म्हणजे कोणी अधिकारी जे आहेत ते बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे आपण पाठपुरावा करू शकतो. आणि ज्या महिलांनी किंवा ज्या अंगणवाडी सेविकांनी हा फॉर्म भरलेला आहे तर त्यांनासुद्धा त्यांच्याशीसुद्धा व्यवहार जो आहे किंवा त्यांच्याशी बोलणं चालणं जे ते बाल विकास प्रकल्प अधिकारी हे निश्चितच करणार आहेत. तर ऑनलाईन अर्ज सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित वाचायचा आहे अशा पद्धतीच्या सूचना आहेत आणि मग त्यानंतर आपण प्राधान्याने कारवाई करावी अशा पद्धतीचे जे आदेश आहेत तर ते कैलास पगारे यांनी दिलेले आहेत आणि हे अतिशय महत्त्वाचे आदेश आहेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की आदेशांमुळे आता सर्व अंगणवाडी सेविकांना ती पदभरती जी आहे तर ते ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचे आहेत. तर या परीक्षेचा दिनांक आहे तर तो अद्याप दिलेला नाही आहे, त्या संदर्भामध्ये वेळोवेळी सूचना देण्यात येतील icds.gov.in या संकेतस्थळावरती, परंतु ऑनलाईन पद्धतीनं सध्या हे फॉर्म मागवण्यात आलेले आहेत. आता जर आपण आरक्षणाचा जर विचार केला तर पदसंख्या आणि आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार थोडीशी कमी जास्त होऊ शकते, परंतु शासनाजवळ हा सुद्धा अधिकार आहे की जर समजा कुठल्याही पद्धतीनं परीक्षा रद्द करायची असेल किंवा अटी शर्तीमध्ये बदल करायचा असेल, त्यानंतर एकूण पदांच्या प्रवर्गनिहाय संख्येमध्ये बदल करण्याचे अधिकारसुद्धा त्या ठिकाणी माननीय अध्यक्ष राज्यस्तरीय निवड समिती, माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्याकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. आणि जर समजा कुठल्याही पद्धतीचा अन्यथा निर्णय घ्यायचा असेल तर ते जे आयुक्त आहेत किंवा अध्यक्ष आहेत राज्यस्तर निवड समिती यांचा जो निर्णय आहे तर तो शेवटचा राहणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि जे मुख्य सेविका होऊ पाहत आहेत अशा सर्व अंगणवाडी सेविकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह असायला नको. आता अराखीव म्हणजेच खुला जो गट आहे तर त्या संदर्भामध्ये वयोमर्यादा निश्चित करण्यासंदर्भामधले जे निकष आहेत तर ते सुद्धा नंतरच तयार करण्यात येतील आणि त्या संदर्भामध्ये सगळी माहिती जी आहे तर ती अचूक असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जन्मतारखेमध्ये कुठल्याही पद्धतीने फेरफार करू नये किंवा बदल करू नये अशा पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता जे दिव्यांग व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी एकूण जे पद आहेत त्यापैकी 4% पदं हे रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहेत. आता दिव्यांगाचे काही नियम दिलेले आहेत, हे नंतर जो परिपत्रक आहे ते तुम्ही नंतर वाचू शकता. परंतु पदांच्या मुख्य निवडीसाठी कार्यपद्धती आणि आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत तर ते त्या ठिकाणी सांगितण्यात आलेलं आहे. एक तर म्हणजे काय की मुख्य सेविका पदासाठी अर्ज करणारी जी महिला आहे तर ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्थातच ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असल्याच्या नंतर त्यांच्याकडे डोमेसाईल म्हणजे अधिवास प्रमाणपत्र हे 100% त्यांच्याकडे असतं. त्यानंतर त्यांना <clears throat> दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कास्ट सर्टिफिकेटसुद्धा असणं आवश्यक आहे. ज्या बहिणींनी कास्ट ज्या ठिकाणी म्हणजे काय म्हणतात की प्रवर्गामधून फॉर्म भरलेला आहे अशा बहिणींनी. त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा असणं आवश्यक आहे. आता ही कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे नसली तरीसुद्धा काही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला परीक्षेच्या ठिकाणी स्वखर्चानं उपस्थित राहायचं आहे आणि जर समजा तुम्ही कुठल्याही कारणामुळे अनुपस्थित राहिला तर तुमच्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. त्याच्यानंतर नियुक्ती होणाऱ्या उमेदवाराला कुठल्याही पद्धतीनं 2005चा जो नियम होता तर त्यानुसार तुम्हाला अंशदायी निवृत्ती वेतन योजना ही लागू राहणार आहे आणि त्यामुळं भविष्य निर्वाह निधी जी योजना आहे तर ती लागू राहणार नाही अशा पद्धतीने स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला उमेदवारास परीक्षा पूर्व किमान 7 दिवस संबंधिताच्या ईमेलवरती तुम्हाला हॉल तिकीट पाठवण्यात येणार आहे. म्हणजे बैठक क्रमांक असेल, दिनांक असेल, वेळ असेल किंवा ठिकाण असेल, हे सगळं तुम्हाला सांगण्यात येणार आहे. आता पात्रता काय आहे तर आपल्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमची जी वय आहे तर ते 1 जानेवारी 2025 या तारखेमध्ये तुमचं मोजण्यात येणार आहे. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्यावं. आता त्या ठिकाणी 45 वर्षापेक्षा जास्त वय नसावं अशा पद्धतीचं खुलं तसेच दिव्यांग प्रवर्गातील सर्व उमेदवारांसाठी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि सोबतच वय 21 वर्षापेक्षा कमी नसावं. आता ही शक्यतो 21 वर्षापेक्षा कोणी कमी नसतेच, त्याच्यामुळं ती काही अडचण नाही आहे. आता मुख्य सेविकेपदासाठी जर आपण पद बघितलं तर ही खूपच चांगली श्रेणी आहे. म्हणजे जवळपास 35,400 ते 1,12,400 रुपयापर्यंत तुमचा पगार मिळू शकतो. आणि तुमच्याकडे अर्हता कोणकोणती असणं आवश्यक आहे तर तुमच्याकडे तुम्ही ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुमच्याकडे कमीत कमी 10 वर्ष सेवा झालेली असली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला हिंदी आणि मराठी भाषा पास असणेच आवश्यक आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि त्यानंतर MSCIT तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे एक तर तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर हिंदी मराठी भाषा MSCITचं एवढं प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ही 100% याचा फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा 100% होणार आहे बहिणींनो. तर या ठिकाणी काही तपशील दिलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट्स असावे लागणार आहे या संदर्भामध्ये व्यवस्थित माहिती दिलेली आहे. तर तुमच्याला नावाचा पुरावा, त्यासाठी तुम्ही आधार कार्ड जोडू शकता, 10वीची प्रमाणपत्र जोडू शकता, पॅन कार्ड जोडू शकता, ड्रायव्हिंग कार्ड किंवा पासपोर्ट. त्याच्यानंतर वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही जन्म नोंदणी दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड सर्टिफिकेटसुद्धा दाखवू शकता. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रासाठी तुम्ही 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशनचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते लावायचे आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्ही मागासवर्गीय असल्याचा पुरावा म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. समजा लग्नाआधी आणि लग्नानंतर जर तुमच्या नावात बदल असेल तर त्याच्या संदर्भामध्ये गॅजेट असणं गरजेचं आहे, तुम्ही गॅजेट करून घेऊ शकता. हिंदी आणि मराठी भाषेचं ज्ञान असल्याचं आवश्यक आहे आणि हे तुमच्या 10वीच्या प्रमाणपत्रावरनं लक्षात येतेच. त्याच्यानंतर तुम्हाला संगणक ज्ञान असावं, त्याच्यासाठी तुमच्याकडे MSCIT certificate असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोनपेक्षा जास्त मुलं नाहीत याच्यासाठी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते तुम्हाला कुठेही 1 रुपयामध्ये मिळून जाईल, तुम्ही ते भरू शकता. आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जे बालविकास प्रकल्प अधिकारी जे आहेत तर त्यांनी जे निर्गमित केलेलं आहे तेच पाहिजे तुम्हाला, तुमच्या स्वतःच्या मनानं चालणार नाही. तर तुम्हाला icds.gov.in या संकेतस्थळावरती ही सगळी माहिती भरायची आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी तारीख आहे तर ती 30/4पासनं सुरू होणार आहे, तर ती 20/5पर्यंत सुरू असणार आहे. म्हणजे साधारणतः 20 ते 22 दिवस तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने हे सूचना आहेत, खूप सोप्या सोप्या सूचना आहेत, तर ते तुम्ही कधी पण वाचून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं समान गुण मिळाल्यास नेमकं काय होईल आणि इतर सगळ्या ज्या सेवा शर्ती आहेत तर ते याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला प्रवेश प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे, हे परीक्षेच्या वेळेस आम्ही तुम्हाला पुन्हा सूचना देणारच आहोत. परंतु तुम्हाला हे जे आहे तर ते खूप महत्त्वाची परीक्षा असणार आहे. आता परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीनं असणार आहे तर ते बघा. इंग्रजीचा जो पेपर आहे तर तो त्याच्यासाठी 20 गुण तुमच्याकडे असतील. त्याच्यानंतर मराठीसाठी 40 गुण, GKसाठी 80 गुण आणि महिला व बालविकास आयुक्तालयामार्फत जे कायदे आणि योजनांची अंमलबजावणी करायची असते तर त्याच्या संदर्भामध्ये 60 गुण, तर असे एकूण 200 गुण असणार आहेत आणि प्रश्न असणार आहेत 100. याच्यासाठी तुम्हाला 1.5 तास वेळ दिला जाणार आहे आणि जर दिव्यांग उमेदवार असेल तर 2 तास, म्हणजे तुम्हाला साधारणतः 90 मिनिटामध्ये 100 प्रश्न सोडवायचे आहेत. किती मार्कांसाठी? 200 मार्कांसाठी, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे जे आहे ते नंतर तुम्हाला फॉर्मॅट देण्यातच येईल. जवळपास सगळं ओपन आणि कॅटेगरीमधील हे सगळे फॉर्म आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही माहिती भरू शकता आणि आपल्या आस्थापनेला जॉईन करू शकता. याचा निश्चितच तुम्हाला फायदा होऊ शकतो असं मला वाटते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माहितीपूर्ण वाटला असल्यास आम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर ते तुम्ही आम्हाला साहजिकच विचारू शकता. बहिणींनो काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.